तर मंडळी, आज आपण एक वेगळ्या प्रकारची भाजी बघणार आहोत. ही आहे काकडीची भाजी. ही रेसिपी सुद्धा अगदी जुनी अशी आहे, करायला सोपी आहे आणि तेवढीच चविष्ट आहे. कांदा लसूण न वापरता सुद्धा मस्त चमचमीत अशी ही भाजी होते. काकडीच्या स्वादामुळे तर ह्या भाजीला खूपच छान चव येते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता ह्या भाजीला हे बघा, ह्या अशा काकड्या लागतात. ह्या काकड्या सांगली, कोल्हापूर, karnataka साईडला मिळतात. त्यामुळे ज्या एरियात ह्या काकड्या मिळतात तिथे ही भाजी आवर्जून करा. ह्याची सालं एकदम पातळ असतात, त्यामुळे भाजी करताना आपण साल काढणार नाही आहोत. तसेच ह्याच्यात पाण्याचे प्रमाण खूप कमी असते, त्यामुळे भाजी पाणचट अशी होत नाही. हे बघा, मी एक काकडी चिरून दाखवते. बघा, ह्याच्यामध्ये पाण्याचे प्रमाण कमी, बिया बारीक असतात आणि चवीला खूप छान अशी ही काकडी असते. आता भाजीसाठी काकडी चिरायला घेऊ. पुढचा मागचा भाग कापायचा आणि साधारण एक ते दीड इंचाचे असे मोठे काप करायचे आणि अधिक चिन्हामध्ये याला छेद द्यायचा. पूर्ण शेवटपर्यंत आपल्याला काकडी कट करायची नाहीये, कारण आपल्याला ह्यात मसाला भरायचा आहे. त्यामुळे ही अशा पद्धतीने आपल्याला काकडी चिरायची. आता आपण मसाला करायला घेऊ. त्यासाठी मी कढई गरम केली, त्यामध्ये साधारण दोन चमचे किंवा एक पाववाटी शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजून झाले की त्यामध्ये बारीक किसलेलं सुकं खोबरं घातलं. साधारण एक दीड चमचा बारीक चिरलेलं सुकं खोबरं आणि एक चमचा तीळ घेतलेले आहेत. हे पण आपण भाजून घेऊ. आता गॅस बंद केला तरी चालेल, कारण दाणे भाजताना कढई गरम झाली आहे आणि तेवढ्या उष्णतेवर आपले तीळ आणि खोबरे भाजून होतील. हे बघा, छान लालसर असं खोबरं झाले, तीळ सुद्धा व्यवस्थित भाजले गेलेत. आता आपण ते गार झाल्यावर त्याची बारीक पूड करून घेऊया, ही अशा पद्धतीने. आता मसाल्यामध्ये इतर साहित्य म्हणजे चवीनुसार मीठ घेतलंय, गोडा मसाला एक चमचा घेतलाय, तिखट आपल्या आवडीनुसार घ्या आणि थोडंसं गूळ घेतलेलं आहे. तसंच बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करायचेत. व्यवस्थित आपण हे जिन्नस मिक्स करून घेऊया. आता मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तसंच आता इथं मी थोडीशी चिंच भिजत टाकली आहे, तो चिंचेचा कोळ ह्याच्यामध्ये घालते आणि पूर्ण मसाला व्यवस्थित मिक्स करून घेते. आपला हा मसाला तयार झालाय. आता हो आपल्याला काकडीमध्ये भरायचा आहे. आपण भरली वांगी करताना कसं मसाला दाबून दाबून भरतो ना वांग्यामध्ये, तसंच मसाला आपण ह्या काकडीमध्ये भरायचा आहे.
आता ह्या काकडीचं साल पातळ असतं, काकडी कोवळी असते, त्यामुळं ही लवकर पण शिजून होते. तसंच ह्या काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण अगदी कमी असते, त्यामुळे भाजी पाणचटसुद्धा होत नाही. बघा, अशाच सर्व काकडी मी भरून घेतलेली आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊ. फोडणीसाठी मी तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर हळद आणि हिंग घातलेला आहे. आणि आता ह्याची भरलेली काकडी आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता इथं मी तीन ते चार जणांसाठी भाजी करते, त्यासाठी मी चार काकड्या घेतलेल्या आहेत. भरलेली काकडी सगळी मी फोडणीत घातली, उरलेला मसाला सुद्धा वरनं घातला आणि व्यवस्थित भाजी परतून घेते. बघा, ह्यात आपण कांदा लसूण नाही वापरला तरी सुद्धा मस्त असा चविष्ट मसाला तयार झालेला आहे. पूर्वीच्या काळी परसामध्येच अशा भाज्या असायच्या ना, त्यामुळे पटकन भाजी काढली आणि फोडणीला टाकली की छान चविष्ट भाज्या व्हायच्या. तशीच ही काकडीची भाजी माझी आजी पणजी करायची. आता ह्याच्यामध्ये मी गरजेनुसार पाणी घातलं आणि झाकण ठेवून भाजी एक पाच ते दहा मिनिटाकरता शिजवायला ठेवली. हे बघा, पाच ते दहा मिनिटं झालेत आणि आपली भाजी शिजली. अधूनमधून मी जरा झाकण काढून ढवळून बघितलंय बरं का. आता इथं आपली काकडी व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, इथं आपली काकडी व्यवस्थित शिजलेली आहे. आणि अशी ही आपली काकडीची भाजी झाली. काकडीचा स्वाद मस्त भाजीमध्ये उतरतो आणि भाजी खूपच चविष्ट होते. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही भाजी माहिती होती का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी गरम गरम भाताबरोबर ही भाजी खूप छान लागते. रोज रोज भाजी काय करायचा हा प्रश्न असेल तर ही वेगळी भाजी नक्की करून बघा. किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तरी सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.